तर नमस्कार मित्रांनो, मी ओमकार स्वप्नील सुभाष सर आपल्या सर्वांचं स्वागत करतो त्याच मराठी चॅनलवरती. मित्र, ज्याचं नाव फक्त भटकंती. तर मित्र, आज आपण आलो आहे भांबेड या ठिकाणी. भांबेडमध्ये जबरदस्त भव्यदिव्य चिखल नांगणी स्पर्धा संपन्न झाली आणि या स्पर्धेमध्ये गावठी गटामध्ये बऱ्याच विश्रांतीनंतर, म्हणजे मला वाटतं 2025मध्ये एक नंबरचा पहिलाच नंबर ह्या भांबेड मैदानामध्ये झाला, भांबेड केसरी मैदानामध्ये झाला आहे. ती जोडी आहे आपल्या कुंभारखणी गावची, आमचे लाडके मित्र प्रसाददादा माने आणि प्रवीणदादा माने. तर मित्र, वळूया व्हिडिओकडे आणि कशा प्रकारे आज त्यांचं नियोजन होतं हे आपण जाणून घेऊया. सर्वप्रथम आपण बघतो या जोडीचा पूर्ण एक नंबर झाल्याचा गुलाल कशा प्रकारे आपण टाकलेला बघतोय. सर्वप्रथम जाणून घेऊया. दादा, नाव सांगाल काय?
माझं नाव प्रवीण माने.
ओके, कुठून आलेले आहेत?
कुंभारखानी.
प्रवास कसा झाला सांगाल काय सर्वप्रथम?
प्रवास आज आमचा यायचा तर बेत मला वाटतं मध्यंतरी थांबलाच असता.
ओके.
गाडीचा ड्रायव्हर आज नवीन पाठवला होता.
ओके.
आज शेखरदा होता ड्रायव्हर, दुसरा होता, पण गाडीचा थोडासा मिस्टेक होती गाडीची आणि पाणी पण भरलं होतं.
ओके. अच्छा.
त्याच्यामुळं आम्ही अर्ध्यातून बुरबीतून मागे जायचा प्लॅन केलेला होता.
ओके.
पण नियोजनाचा माझा आज खरोखर मोठ्या भावाप्रमाण कायमस्वरूपी प्रत्येक मैदानात आणि आजपर्यंत मी ज्या या क्षेत्रात उतरलो तिथपासून आज महेंद्र गोपाल आज माझ्या मोठ्या भावासारखा माझ्या पाठीशी उभा राहिलेला आहे आणि माझ्या भावाच्या माझ्या आईशीप्रमाणे, माझ्या आईशीला तो आईशीप्रमाणे हाक मारणारा आज माझ्या घरी येतोय, खातोय पितोय आणि तोच नियोजन सगळं करतोय.
ओके. ओके. अच्छा.
आणि तो तिथून आला, आज देवरुखातून आला बाबा माझ्या बुरबीत पाण्यातून चालत आला अर्ध्यातून आणि आज गाडी बोलला न्यायची, आज गाडी गुलाल कुठेतरी होईल आपला, आज गाडी न्यायची.
ओके. अच्छा. ओके. अच्छा.
आज प्रणय आहे, आज ते लहानापासून माझ्याबरोबर खेळतोय, आज मोठ्या बाप्पांसारखे आहेत, ही सगळा मित्रपरिवार आहे.
ओके.
आणि आज खरोखर नियोजन म्हटलं तर सगळं आज मिलिंद कदमचंच होतं.
ओके.
कारण आम्ही जरा थोडासा ड्रायव्हरचा पण चेंजेस केला, तर आज खरोखर मोठं श्रेय म्हणजे आज मिलिंद दादा कदमचा आहे. आणि तोच आज खरोखर जशी गाडी झुकणं, गाडी धरणं, गाडी कसं काय करणं काय करणं, आज आम्ही मालक असून आम्हाला दाबून ठेवणं, पण सगळं काय चालतं आज मिलिंद दादा कदम आणि मायादादा गोपाल.
ओके. तर वळूया मिलिंद दादा आणि मयादाकडे. सर्वप्रथम मयादा तुमच्याकडे येतो. काय सांगाल की आजच्या जोडीबद्दल, नियोजनबद्दल काय सांगाल थोडक्यात, मैदानाबद्दल सुद्धा काय सांगाल आज?
आजचं तर मैदान एकदम चांगलं आणि उत्कृष्ट होतं.
ओके.
आणि ह्या नियोजनचा बादशाह आमचा मिलिंददादा कदम, ज्याच्या नियोजनाखाली आज पहिला गुलाल आमचा झाला, एक नंबरचा.
ओके. अच्छा, एक नंबरचा. ओके. मिलिंद, काय सांगशील आजच्या जोडीबद्दल? आज जोडी कशी पळाली आणि ड्रायव्हरबद्दल काय सांगशील थोडक्यात?
ड्रायव्हर तर काय त्याचा रेकॉर्ड तोच तोडतो आणि जोडीचा काय नादच नाही.
ओके. आज ड्रायव्हर कोण होता जोडीचा?
सिद्धू गोपाल पाटगाववाला.
सिद्धू गोपाल आपल्या गाडीवरती बरेच दिवस नव्हता, बरोबर?
हो.
त्याबद्दल काय सांगशील थोडक्यात, सांगशील काय?
नव्हता, पण तो पण नव्हता, आम्हाला गुलाल पण नव्हता.
अच्छा.
तो आला आणि आम्हाला गुलाल भेटला.
काय सांगशील थोडक्यात ड्रायव्हरबद्दल, म्हणजे तुझ्या मनातून काय सांगशील त्याच्याबद्दल? मला तर वाटतं की कारण की मी पण बरेचसे मैदानामध्ये जोडी बघत होतो, बाळाचंदरी नावानं पळायची, म्हणजे बाळाचंदरी जोडी. तर ड्रायव्हर प्रत्येक वेळी वेगवेगळे असायचे, पण मी ज्यावेळी बघायचो की आपला बाळा लाडका त्यासोबत सिद्धू पळायचा, बरोबर?
हो.
त्यावेळी सिद्धू भले गुलाल नाही झाला तरी पण जोडी फिरून यायची. म्हणजे असं नाही की दुसरा ड्रायव्हर गाडी चालू शकत नाही, पण सिद्धूकडे एक टेक्निक आहे, त्याबद्दल तू काय सांगशील त्या टेक्निकबद्दल?
हो. ती टेक्निक कोण आहे आपल्या ह्या रत्नागिरी जिल्ह्यात तरी त्यासारखी टेक्निक कोणच्याकडे नाही.
ओके.
ते पळवण्याची जी हे आहे टेक्निक आहे ती वेगळीच आहे त्याची, आणि पळतो पण वेगळा.
ओके. आज तू धरलायस चंदरला धरलायस तर सॉरी बाळाला धरलायस, तर बाळाबद्दल काय सांगशील?
बाळा. हा हुकमीचा एक्का आहे आमचा, खरा हुकमी एक्का.
ओके. आज
सगळी बोलतो ती संपला बैल, ह्यांना आता गुलाल नाही.
ओके.
त्या भावाभावांना दोघांना सांगितलं गुलाल करणार ह्याच्यावरच एक नंबर तुम्हाला करून देणार आम्ही दोघांनी, आणि त्याच्यावरच एक नंबर करून बाहेरनं सुट्टा एकटा पळून एक नंबर करून त्यांच्यावर त्यांना आज दिला.
अच्छा, मग अच्छा. ओके.
एक नंबर सांगून केला सकाळी घरात नाही आता.
ओके. जबरदस्त जबरदस्त. तुझ्या या नियोजनाबद्दल आणि तुझ्या या आत्मविश्वासाबद्दल मला वाटतं खऱ्या अर्थानं जबरदस्त. दादा तुम्ही काय सांगाल? तुम्ही सहकारी मित्र आहात, बरोबर? काय सांगाल जोडीबद्दल थोडक्यात?
मी आज पहिल्यांदाच आलो.
ओके.
मला एवढा खुश आनंद झाला आहे, म्हणजे बघून समाधान वाटलं.
ओके.
बैलांवर पण खुश आणि मैदान ते अफाट खुश झालं.
ओके. दादा तू काय सांगशील, तुझ्यासाठी बाळाचंद्र काय आहेत?
बालाचंदर माझ्यापेक्षा माझ्या आईला महत्त्वाचा आहे.
हां. ओके.
बैल घरातून निघाली की ती सैरीवैरीच होऊन जाते.
ओके.
ती वाड्यात सारखी जाणार, बैल नसलं तरी ती वाड्यात जाणार.
अच्छा. ओके.
बैल कधी येतात माझे बैल पळू देत, चांगली पळू देत, हा खाणं घाल ते खाणं घाल.
अच्छा.
तिला सांगितलं हे ह्या खावलं घालू नको तरी ती चोरून मोरून घालणार, पण बैलांना तयारीच ठेवणार.
ओके.
उन्हाळा असू दे, बैल पळू दे, नंबर करू या ना करू. मोठं श्रेय म्हणजे माझ्या आईशीचं.
ओके. ओके. मला एक बातमी लागली होती बाळाचंद्रच्या जोडीबद्दल, ही विकायला काढलेत म्हणून, ही बातमी खरी होती काय?
बाळाचंदर विकायचा प्लॅन तर आम्ही भावाभावांनी तर निर्णय घेतलेलाच होता.
ओके.
तर मायादादा, दिलीपदा गवंडी, मिलिंद, पणे झाला, मोठा झाला, संदेश झाला, धर्मेदा आला, राज झाला, वेदांत झाला, ही पोरं तर यायचीच बंद झाली होती.
ओके. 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 अच्छा.
मग मामाची आई आमची बोलली की मामाची आई आमची तर मग काय झालं की आईशीला मी मदत करीन, मी म्हातारी झाली तरी मी मरेपर्यंत तुमच्यासोबत आहे, पण बैल विकायची नाही. जशी जी तुझ्या वडिला बापसाची जी इच्छा आहे, जशी गाड्या त्यांची जशी जोडी होती तशी ही जोडी पण गोट्यात राहावी काय.
ओके. अच्छा, असा होता निर्णय.
हां,
त्याच्यामुळं आज जोडी आपल्याकडे बघायला मिळते आणि खऱ्या अर्थानं आज जोडीनं करून दाखवलं की म्हणजे आम्ही कुठं अजून थकलेलो नाही, म्हणजे शर्यत अजून संपल्या कारण तुम्ही जिंकलो नाही असं म्हणता येईल, बरोबर?
होय, करून दाख.
तर काय सांगशील या बैल म्हणजे या नंदीबद्दल काय सांगशील तू थोडक्यात, त्याचा स्वभाव वगैरे कसा सांगशील?
ह्या बैलाबद्दल तर मी सांगेन एवढंच, बैल लंपीत गावला होता, बैलाचा पाय पूर्ण गाव गेला होता.
ओके.
तर लोक बाहेरची तर बातमी चालूच होती, पब्लिक तर बोलत होतं की बैल त्यांचा संपला, आता त्यांचा काही चालणार नाही.
ओके.
पण माझा भाव प्रसाद दादा माने.
ओके.
आज माझा भाव आज खरोखर मला जरी बैलाला बरं नसतं तरी मला सांगणार बैल बरा आहे, पण स्वतःच्या हातात न जेवता आणि त्या बैलाचं पहिलं ड्रेसिंग करायचं, नंतर आपण अन्न खायचं.
अच्छा. अच्छा. दादा मला विचारायचं तुला थोडक्यातच की हा आपला चंदरला एक म्हणजे मला वाटतं मी गेल्या बाईटमध्ये पण थोडक्यात बोललो होतो की म्हणजे आपण असं मैदान दाखवतो वेळी की चंदरचा मला जरा जीवन प्रवास सांग ना, की आपली खरेदी कुठची आहे किंवा तो बैल कुठचा सांगशील काय?
चंदर मी घेतलेला वरनं आणलेला मलकापुरातनं.
ओके.
मलकापुरातनं आणला बैल आहे वडेरचा.
अच्छा.
वडेरातनं गेला होता कणकाडीत, कणकाडीतनं कोणाला नाही पटला वर विकला.
ओके.
बैल गेला होता बाजाराला.
ओके.
त्या
दादा मला विचारायचं आहे काय की हा बैल कसायाच्या दावणीला होता काय असं विचारायचं आहे.
हा बैल होता बाजाराला गेला होता.
ओके.
बैल तिथून बाजारात गेला म्हणजे तो कसाईच्या याच्यात गेला होता बैल.
ओके.
पण आम्ही त्याला देऊन मला सांगितलं नव्हती मोठी किंमत, पण मी त्याला रोख रक्कम 45,000 रुपये दिले.
अच्छा, त्यावेळी.
आणि बैल आज मी रक्कम सांगतोय बैलाची, अजूनपर्यंत मी बैलाची रक्कम सांगितलेली नाही.
अच्छा.
हां.
ॲक्च्युली आपल्याला रक्कम विचारायची होती, पण मित्र खऱ्या अर्थानं सांगायचं म्हटलं ना तर हा चंदर बैल कसायाच्या दावणीतून येऊन ह्यानं मला वाटतं आता हा किती वर्ष आहे कायम गुलालात आहे?
हा मला वाटतं तिसरं वर्ष सलग गुलालात आहे.
तिसऱ्या वर्षी म्हणजे 3 वर्ष कायम गुलालात राहून मालकाचं नाव रोशन करतोय, बरोबर?
पहिला गुलाल मला दाखवणारा हा चंदर आणि बाला ही जोडी आहे माझी.
अच्छा, आपल्या दावणीवर. ओके. तर काय सांगशील अजून बाळाबद्दल काय सांगशील थोडक्यात?
बाळा बैल तर त्याची आई गाय होती माझी घरची, माझ्या बाबा वडिलांनी मी आणलेली, मम्मीची बांधून, तरी त्या गायनं मला रत्न दिलेला.
ओके. ओके. अच्छा. अच्छा.
लोक बोलले हा बैल काय शर्यत खेळणार नाही, पण पप्पा बोलत होते की ह्याला फुकट देऊन टाकू, बैल काय कामाचा नाही आहे तो, सायऱ्या बाहेर काय इकडे तिकडे जातोय.
ओके. ओके. ओके.
आम्ही ठेवला, मी आणि माझ्या दादाने मुलं हौशीसाठी ठेवलेला, आणि आम्ही जोकाड घालून पहिले चालवायचो एक हौस म्हणून.
अच्छा. ओके.
नंतर आम्हाला हा नाद लागला.
अच्छा. आज आपल्या इथं कमी भासते ती दादाची, बरोबर?
हां.
तर दादा नक्कीच हा व्हिडिओ बघणार आणि नक्कीच ऐकणार, कारण की बरीच इच्छा होती मला वाटतं गेल्या वर्षीपासून तुम्ही माझ्या मागावर होतात की बाईट घ्यायचे, व्हिडिओ द्यायची करून. खऱ्या अर्थानं मला हेच पाहिजे होतं की एक नंबरचा गुलाल पाहिजे होता, तेव्हाच मी येणार तो बाईट घ्यायला, आणि आज तो माझ्या मनासारखं झालं आहे आणि मी आज आलो आहे बाईट घ्यायला. तर प्रसाद दादाबद्दल काय सांगशील तू थोडक्यात?
प्रसाद दादा म्हणजे तर आम्ही दोन भाव एकत्र आल्याशिवाय कुठलं कधी नियोजन करत नाही.
बरोबर.
करायचं झालं तर दोन एकमेकाला विचारल्याशिवाय करत नाही. तो कधी मैदानात असेल, मी का मुंबईत असेल तर मला विचारल्याशिवाय बैल पण बाहेर काढणार नाही.
बरोबर.
हां. आणि आमचा छोटा भाव आहे प्रणय दादा दुधम.
ओके. ओके.
हां, हा तर आम्हाला की लहान समजतो, स्वतः मोठा समजतो आम्हाला बोलणार, पण आम्ही त्याला कधी वाकडा शब्द बोलत नाही.
बरोबर. ओके.
आणि आज आमची आईच तर त्याला तिसरं स्वतःचा पोरगा म्हणून मानते घरी.
बरोबर बरोबर. प्रणयकडे बोलूया. प्रणय मित्र खऱ्या अर्थानं सांगायचं म्हटलं ह्याची एक थोडक्यात ओळख सांगतो. एक जबरदस्त गोळवली फेमस नमन आहे गोळवली, हौशी कलाकार म्हणून. त्या नमनामध्ये एक जबरदस्त लेडीजची भूमिका करणारा आपल्या मित्र साथीदार आहे.
प्रणय, तू काय सांगशील? मला वाटतं तू चंदरची सुट्टी करतोस ना?
हो, चंद्रसोबत मीच असतो.
चंदरची सुट्टी म्हणजे काय सांगशील काय थोडक्यात?
जेव्हा मला बैल दाखवला, हा बोलला बैल आपला आणायला जायचा आहे. आणि तेव्हा 10वीची बोर्डाची परीक्षा होती, तोंडी परीक्षा.
ओके. ओके.
मी बोललो मी बैल बघायला येणार. तेव्हा मला बैल आवडला.
ओके. अच्छा.
तिथपासून ह्या बैल माझा अजून प्रेम अजून कायम राहणार आहे बैलावरचं प्रेम, आणि कायम याच्यासोबत असतो.
ओके. मित्र, खऱ्या अर्थानं ह्यांच्या ग्रुपला सुद्धा मी ॲड आहे, बाळाचंदर ग्रुपला, आणि कायम जास्त पोस्ट प्रणयच्या त्या बैलाबद्दल आपल्याला बघायला मिळतात. प्रणय, काय सांगशील बाळाबद्दल, काय सांगशील थोडक्यात?
बाला तर काय आपला काही घरातच बैल आहे, काही टेन्शनच नाही त्याचं. त्या कधी पब्लिक असो काय कुठलं पण काय असू दे, संकट जाणार म्हणजे जाणारच.
ओके. ओ
रुपण असो, रुपणीच्या वरून जाणार, पण ह्या सोबतच घेऊन जाणार, ह्या सांभाळून आणणार, सांभाळून नेणार.
ओके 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 ओके. तर मित्र, खऱ्या अर्थानं आपण व्हिडिओ थांबवतो इथे, कारण की मला वाटतं पहिली आता नंबर द्यायला म्हणजे देतील. तर तुमच्या सर्व टीमला आणि बाळाचंदरच्या पुढील आयुष्यासाठी आपल्या चॅनलकडून लाख लाख शुभेच्छा.